नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. माझ्याकडून तुम्हाला नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आता सकाळ झाली होती, आंघोळ वगैरे करून घेतली, त्यानंतर मग खाली आली, झाडझूड करून घेतली, त्याच्यानंतर मग आता बाहेर पाणी वगैरे टाकलं, रांगोळी काढून घेतली. आणि आजचे कामं हे मला लवकर लवकर करायचे आहेत, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की निहू उठल्यानंतर मग माझी काहीच कामं होत नाही आणि तिला रांगोळी मोडणं इतकं आवडते की मी तुम्हाला काय सांगू. त्याच्यामुळे मी आहे ना फक्त पायऱ्यांवर फक्त असे लक्ष्मीचे पाऊलं काढलेले आहेत आणि बाहेर मग रांगोळी काढली, कारण की मी जेव्हा पण आहे ना बाहेर रांगोळी काढते किंवा मग तुळशीजवळ रांगोळी काढते तेव्हा आमची निहू जाते आणि ती रांगोळी मोडून टाकते. मुलांचं काय नाटक असते काय माहीत, काय मजा येते त्यांना रांगोळी मोडायला कोणाला माहिती, कारण की निहूच नाही सर्व लहान मुलं तसेच असतात. तर म्हणून मग मी यांना फक्त आता छोटीशी तिथे रांगोळी काढली, त्यानंतर मग घरात आली, म्हटलं चला आता घर पुसून घेते. तर चला आता एक वेळा आणखीन मी गरम गरम चहा घेते अद्रकवाला, कारण की सकाळी चहा घेतला होता पण तरी एक वेळा आणखीन घेण्याची इच्छा झाली. तर पप्पा पण म्हणत होते की बा एक वेळा आणखीन चहा कर. तर पप्पांना आहे ना बरं वाटत नाही, पप्पांची आहे तब्येत खराब, तर तरी पप्पा काही आराम करत नाही आहेत, कारण की पप्पा म्हणतात की बा मला शेतामध्ये जायचं आहे, आज फवारा आहे. तर तसं तर आम्ही नाहीच म्हटलं, पण आता काय माहिती काय होणार आहे तर. तर बस आता लवकर चहा ठेवून देते आणि दुसरीकडे अगोदर पप्पांचा टिफिन बनवते, कारण की कसं आहे मग पप्पा एक वेळा शेतामध्ये गेले की ते खूप उशिरा येतात, त्याच्यामुळे मग विचार केला की पप्पांसोबतच टिफिन बनवून देते. आता चहाला उकळी येईपर्यंत इथे मी आहे ना कणिक हे भिजवून घेत आहे, कारण की कसं चहा घेतल्यानंतर मग भाजी वगैरे म्हणजे कसं करायला बरं होते आणि तिथपर्यंत मग कणिक पण छानपैकी मुरणार. तर म्हणून आता इथे अगोदर कणिक भिजवून घेते. तर चला तर मग आता चहाला उकळी आलेली आहे आणि मी यांना कणिक पण भिजवून घेतली. तर आज मी चहामध्ये मस्तपैकी अद्रक टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर गवती चहा टाकलेला आहे, कारण की पप्पांना सर्दी आहे आणि खोकला पण आहे. तर कसं आहे अद्रकचा चांगला गळ्याला शेक भेटतो आणि गवती चहाने चव खूप छान लागते, म्हणून मी ना अद्रक आणि गवती चहा हे दोन्ही चहामध्ये टाकलेले आहेत. तर आता मस्तपैकी गरम गरम चहा घेते, त्याच्यानंतर मग मला नवरात्रीची पण तयारी करायची आहे. फुलं पण तोडून घेतलेले आहेत आणि आज कसं आहे, आजपासून नवरात्र सुरू झालेलं आहे. तर बाहेरच्या आमच्या झाडाचे फुलं आहे ना, सकाळी मी उठली होती तर एका झाडाचे पूर्ण फुलं काहीच नव्हतं, एक म्हणजे एक पण हां, तर एक पण फुल नव्हतं त्या झाडाला. तर ते बरं झालं की आतमधून आमच्या म्हणजे कसं झाडांच्या फांद्या इकडे आलेल्या आहेत, तर त्याच्याच्याने खूप सारे फुलं आम्हाला आतमध्येच मिळतात. तर मी आहे ना फुलं तोडून घेतली आणि इथे आमची निहू कल्ला करत आहे, आत्ताच उठली. काय पाहिजे झाला का सुरू? आणखीन दूध चहा काहीच नाही घेतलं, तू बिस्किट नाही खाल्लं आणि सोपीला सुरुवात केली सोप खायला. असं करत असते का?
सांग ना आता, बोल ना काही. काहीच नाही, झाली सुरुवात. तर चला आता पप्पा बाहेर गेलेले आहेत, हिचे पप्पा आंघोळीला गेले. तर मला <clears throat> पूजा पण करायची आहे, पण आता त्याच्या अगोदर हार करून घेते आणि त्याच्यानंतर मग कसं हार झाल्यानंतर मग पूजेला खूप वेळ लागते, 1-1.5 तास लागणारच आहे. आणि कसं खायचे पानं घरामध्ये नाहीत, खायचे पानं आणायचे आहेत, दही आणायचं आहे पंचामृत बनवण्यासाठी. तर हिचे पप्पांची आंघोळ झाल्यानंतर मग हे मार्केटमध्ये जातील, खायचे पानं, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण त्याला दही आणि थोडंसं सामान भाजीपाला वगैरे हे घेऊन येणार आहेत. तर आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. काय काय पाहिजे? भाता. आमच्या निहूला सकाळी झालेली आहे, आता तिला भाता खायचा आहे. सकाळी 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 मी भाताने फक्त कणिक भिजून ठेवलेली आहे. मला वाटलं की बा पप्पा शेतामध्ये जातील, पण कशाचं पप्पा काही शेतामध्ये गेलेले नाही आहेत. तर म्हणून मग आता ती कणिक तशीच झाकून ठेवली. अगोदर हारा करून घेते, त्यानंतर मग पाहते लवकर स्वयंपाक बनवून घेते. म्हणजे कसं आहे मग मला पूजेला खूप वेळ लागणार आहे, तर मग कसं आहे माणसांना भूक लागते, तर म्हणून मग हारा झाल्यानंतर स्वयंपाक बनवून घेते मी. आणि आता मशीनमध्ये कपडे टाकून दिलेले आहेत धुण्यासाठी. कपडे नाही, पडदे धुवायला टाकले, कारण की यांनी ना गाडीतले पडदे आणलेले आहेत धुवायला. तर पडदे कालच बेडशीट मी आहे ना सर्व धुवून घेतलेले आहेत बेडशीटा, आणि अगोदरच्या गाडीमधले सर्व बेडशीटा आणि पडदे तिथं धुवून ठेवून दिलेले आहेत बांधून. तर आता दुसऱ्या गाडीचे आले होते म्हणून मग काल रात्रीच मी बेडशीटा धुवून घेतल्या, फक्त पडदे राहिले. तर आता पडदे अगोदर धुवून घेते, कपडे तर जास्त नाही आहेत, माझेच आहेत, तर मी नंतर हाताने धुवून घेणार. तर आता हार करून घेते. न्यू तू अगोदर हे घेते का, दूध बिस्किट खाते का? बिस्किट खाते का तू? आ दूध खाते, दूध बिस्किट खाते का? इतकी रोड झाली की बरं नाही आहे माझ्या निहूला, सर्दी खोकला ताप, त्याच्याने निहू खूप रोड झाली आमची. हा पप्पा. तर आता ती तिच्या पप्पांची आठवण आली तिला, दिवसभर बडबड करत राहते. तर चला मग आता अगोदर हारा करून घेते, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून घेते. म्हणजे कसं आहे माणसांना आल्यानंतर जेवण दिलं तर परवडलं, कारण की आता 9:30 झालेले आहेत. इथे मी देवीचे गाणे लावले होते, तर आता पोस्ट केलेलं आहे. तर मस्त गाणे ऐकता ऐकता माझे कामं पण होतात आणि माहीत पण पडत नाही. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर उपास तर नाही आहे, कारण की मी अष्टमी करत असते, उपास नाही करत आहे निहूच्यानी, की निहू आता पण दूध पितच आहे. तर आणखीन पाहणार पुढच्या वर्षीपासून मग मी नवरात्राची उपास सुरू करणार. हे निहू हाय कर, हाय. तर चला निहू, अगोदर न्हावणं करते मी तुझी. हाव. तर चला मग आता करून घेते लवकर लवकर सर्व कामं. कसं नको करू ना निहू, मी काय ऐकत पण नाही. चलो. तर आता निहूची आंघोळ करून दिली, त्यानंतर हार करून घेतले आणि आता इथे म्हणजे पूजा मांडायला सुरुवात केली. गट तर आमच्या मोठ्या घरी असतो, मी फक्त माझ्या इथं आहे ना ज्या देवीच्या मूर्त्या आहेत ना त्या फक्त मी राशीवर ठेवत असते. तर म्हणून मग मी आहे ना म्हणजे कसं जास्त मोठी पूजा नसते माझी इथं. तर आता लवकर लवकर इथे सर्व करून घेते, पूजेचं आटपून घेते. त्यानंतर मग मला उषाताईच्या इथे पण जायचं आहे पूजा करायला. तर आता इथे चौरंगावर मी ना लाल कापड ठेवलेला आहे, त्यानंतर तिथे फोटो ठेवलेला आहे देवीचा आणि हळद कुंकवाने अगोदर त्याची पूजा करून घेतली, म्हणजे त्या जागेची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आपला जो सुपारीचा गणपती असतो, पितळचा गणपती असतो ना, त्याची पंचामृताने त्या मूर्त्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर गणपतीची अगोदर पूजा केली आणि जेवढा पण माझ्या इथं देवीच्या मूर्त्या आहेत ना त्या सर्व मूर्त्या मी पंचामृताने पूर्ण धुवून घेत आहे. आणि मी यांना चौरंगावर खायचे पानं ठेवले, त्या खायच्या पानावर थोडे थोडे तांदूळ टाकले आणि त्याच्यानंतर मग जेवढ्या पण मूर्त्या आहेत ना देवींच्या त्यांना कपडे घालून त्याच्यानंतर मग त्या जे खायचे पानं आहेत ना त्याच्यावर मी ठेवत आहे. तर अशा प्रकारे मी आहे ना सिंपल प्रमाणे माझ्या इथं पूजा करत असते नवरात्रीची. तर आता अशा प्रकारे मी आहे ना नवरात्रीची माझ्या इथं पूजा मांडलेली आहे आणि आता लास्टमध्ये मी चढवत आहे सर्व देवींना तेल, कारण की आम्ही कसं आहे, आमची कास्ट तेली आहे, तर आमची इथं मान्यता आहे की बा जिथपर्यंत देवीला तेल चढवत नाही तिथपर्यंत पूजेला मान्यता नसते. म्हणून मग आता सर्व तयारी झालेली आहे. तर अगोदर मी आता देवींना तेल चढवून देते, त्याच्यानंतर मग आरती करणार. आता फ्रेंड्स, आता पूजा झालेली आहे करून, फक्त आरती राहिली करायची. तर अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. पूर्ण किचनमध्ये धूळच झालेली आहे, कारण की धूपबत्ती जाळलेली आहे त्याच्यामुळे. आणि इथं आता आमची निहू खूप चिडचिड करत आहे. थांब ना, आपण आरती करू, आरती झाली की मग जाऊ आपण. हा, आरती चटका लागला तो ऐकत नाही ना निहू माझं. हा काडीचे नाही, पण काडी घ्यायला गेली ना हाताला चटका लावून बसली. काय निहू. तर चला आता लवकर आरती करते आणि तिकडं आणि त्याच्यानंतर मग मला उषाताईची इथं पण जायचं आहे. तर अगोदर निहूला आहे ना शांत केलं आणि पप्पा आले होते, तर पप्पांनी तिला थोडा वेळ घेतलं होतं. तर म्हटलं चला आता ही शांत बसलेली आहे तर लवकर आरती करून घेते. आरती करायला सुरुवात केली ना, निहूने इतक्या जोरानं रडणं सुरू करून दिलं की पप्पांना पण तिला म्हणजे हँडल करता नाही आलं, कारण की ती खूपच म्हणजे असं रडत होती. तर अखेरी मग मला मधातच आरती थांबावी लागली आणि इथे आता मी निहूला घेऊन आलेली आहे आरती करण्यासाठी. तर तिची चिडचिड कशाची चालू होती ते मला काही समजलं नाही. तर आता मी तिला पप्पापासून घेऊन आली आणि तिला म्हटलं चला आपण दोघीजणी मिळून आरती करू. तर जशी मी तिच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं ना तशीच ती शांत झाली आणि आता आम्ही दोघीजणी मिळून मग आता देवीची आरती करत आहोत. दुर्गे दुर्गा भवानी तुझे मी संसारी अनाथनाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट मी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरी शर्वरी तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवनी भवानी पाता तुझे ऐसे नाही, चारी समय करधन बोले काही, साई विवाद पडला पडलो ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लावला. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर सुरवरी शर्वरी तारक संजीवनी जय देवी जय देव जय. बस सोडा आपण कापू हा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसंतं पुरारिबिंदे भवं भवानी शरणं. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिव नमः शिव. कर्पूरं दीपं समर्पयामि. चला तर फ्रेंड्स, आता बसलो आम्ही इथे. ॲक्च्युली खूप पाऊस आला आमच्या इकडे, तर त्याच्यामुळे हे जे पडदे मी धुवून बाहेर टाकले होते तर ते थोडेसे सोकले, पण कशाचा पाऊस सुरू आला, म्हणजे एकदम पाऊस चांगलाच आला जोराने. तेव्हा मी उषाताईकडे गेली होती पूजा करायला, पण कशाचं वापस यावं लागलं कारण की पाऊस खूप आला. तर पडदे काढले आणि इथं ठेवून दिलेले आहेत. चांगलाच आलेला आहे पाऊस. सकाळी मस्त ऊन तापत होतं आणि अचानकच पाऊस आला. लाईट पण गेलेली आहे. उषाताईची तुम्ही मगाशी गेली होती तर उषाताईने सर्व तयारी करून पण घेतली, घट पण बसून दिलेला आहे आणि कळस पण मांडून दिला. पूजा सर्व झालेली आहे, फक्त आता आरती राहिली करायची. तर लाईट गेली तर ताईने सांगितलं आपण आरती संध्याकाळी करू. आणि निहू पण उठली होती, त्याच्यामुळे मग मी परत आली. आता 4:30 वाजलेले आहेत, तर आरती आम्ही संध्याकाळी करणार आहोत. आणि मला कमेंट पण आली होती की बा तुमच्या इथं म्हणजे घटस्थापना कशी करतात हे आम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवजा. तर आता कसं लाईट गेलेली आहे, त्यांच्या रूममध्ये खूप अंधार पडतो, म्हणून मग मी यांना तिथे काही दाखवू शकले नाही. निहारिका कपडे ओले होते, उठ नेहू, उठ उठ, ते काऊ आला हे बा ऐकत नाही मुली. तर म्हणून मग मी तिथे यांना काही शूट करू शकले नाही. पण आता लाईट आल्यानंतर जेव्हा मी जाणार तेव्हा तिथे तुम्हाला तिथली प्रॉपर पूर्ण पूजा दाखवणार की बा आमच्या इथं घटस्थापना मी कशा प्रकारे करतो. तर आता मी उठली, पाहून घ्या काय करत आहे. तर तो जो फ्रॉक आहे ना हा खूप मोठा झालेला आहे निहूला, <laughs> झब्बा झाला. निहू तुझा छोटूसा गाऊन आहे तो, माहित आहे का? माझ्या निहूचा गाऊन आहे तो. आणि आज खूप अशी इच्छा होती की बा चला मस्त आज नवरात्र बसणार आहे, तर साडी नेसणार होती मी, पण कशाचं निहूच्यानी माझं काहीच नाही झालं, तयारी नाही झाली, साडी नेसणं नाही झालं, ड्रेसवरच लवकर घाईघाईमध्ये मी पूजा केली. निहू इतकी त्रास देत होती, रडत होती, त्याच्यामुळे काहीच तयारी नाही केली मी. सिंपल जशी आहे ना मी तशी, आणि याच ड्रेसवर मी आहे ना पूजा केलेली आहे. तर आता पाहणार उद्यापासून मग मस्त साडी नेसत जाणार मी आणि पूजा करत जाणार. आज तर किती लवकर उठले मी सकाळी, पण तरी काहीच खूप उशीर झाला, कामाच्यानी उशीर झाला. आणि मधातच यांनी यांचे गाडी धुण्याचं पडदे आणले आणि त्यानंतर त्या बेडशीट आणल्या, त्या धुवावं लागल्या. तर आज खूप वेळ झाला पूजा करायला, नाहीतर दरवर्षी आम्ही लवकर पूजा करत असतो. तर पण तरी फायनली 2 वाजता माझी पूजा झाली, 2 नाही 1:30 वाजता.
1:30 वाजता आरती वगैरे सर्व झालं होतं माझं. आणि त्यानंतर मग निहू आली होती आणि ती खूप रडायला लागली, तर निहूला घेऊन मी आरती केली. तर म्हणून मग आणि ते मग लगेच झोपली आरती झाल्यानंतर. निहू ये ना इकडे. माझ्या निहूचं काय चालू असतं तिलाच माहीत. काय शोधत आहे आता हा जब्बा घालून. <laughs> माझी निहू कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. निहू आपू काय हो, निहूचा छोटूसा गाऊन झालेला आहे तो. आणि असेच आणखीन दोन आहेत फ्रॉक तिचे. तर विचार केला की बा मोठी झाल्यानंतर मी तिला ते फ्रॉक घालून देत जाणार, पण कशाचा आज म्हटलं चला आज व्हाईट देवीने साडी नेसलेली आहे, तर माझ्याकडे तर व्हाईट कलरची साडी नव्हती, म्हणून मग मी ड्रेसच घातला. तर होता निहूकडे, तर निहूलाच मी व्हाईट कलरचा फ्रॉक घालून दिला. बघ आता कशी मस्त करत आहे निहू. चिऊ आहे चिऊ, चिऊ आहे चिऊ चिऊ. बघ असे पक्षी बघ कसा आवाज देतो, चिऊ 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 चिऊ, है ना. जा खेळ, काही नाही होत. खेळतेस का? जाऊ दे, जाऊ नये मग. हा. आणि माझी निहू टीव्ही पाहत होती, पण कशाची लाईट गेली, तिने रडणं सुरू करून दिलं. मग ये ना पिलू. चला मग आता बसते थोडा वेळ इथे. चहा झाला माझा, मी सर्व तयारी करून घेतली होती. म्हणजे म्हटलं आता उषाताईकडे जावं लागणार, तर कसं खूप वेळ लागतो पूजा करायला. तर म्हणून मग विचार केला की बस सर्व घरातले सर्व आटपून घेते. म्हणजे मी 3 वाजता झाडझूड पण करून घेतली, चहा पण पप्पांना करून दिला होता लवकरच. म्हटलं तिकडे यायला वेळ लागणार म्हणून पप्पांचा चहाही झाला होता, झाडझूड पण झालेली आहे माझी. पण कशाचं तिथं गेली तर ताईने अगोदरच सर्व करून ठेवलं होतं, फक्त आरती राहिली. तर आता आरती आम्ही संध्याकाळी करणार आहोत. काय काय म्हणते की काय माहिती काय. हो लिंबू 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 नंतर देत होतो. ते बघ चिव न्यू चिव न्यू मागे चिव बघ कसे आले, ते भरपूर चिव आलेले आहेत. चिव चिव. आमची निहू आहे ना आता ऍक्टिंग करायला लागलेली आहे. ती कशी ऍक्टिंग करते तुम्हाला दाखवते. निहू हंबा कसा करते? आ कसा करते हंबा? आणि चिव कशी करते? आणि आकू कसा करते? डॉगी बुबू करते का? वाघ कसा करते? टायगर टायगर कसा करते? नाही टायगर ते ते चिव आलेले मग टायगर कसा करते? हे पहा आता करत नाही. टायगर मस्त करते ती, दोन्ही हात अशी करते, भाव भाव अशी करते ना तू. हो तू काय काढलं हातावर? मेहंदी काढली का? अरे बापरे, बघू तुझी मेहंदी. मेहंदी काढली का तू? कोणी काढून दिली? आईने काढून दिली? आईने काढून दिली का मेहंदी?
हा, उषाताईने तिच्या हातावर मेहंदी काढून दिली. चल निहू, लाईट आली, चल आतमध्ये टीव्ही लावून देते. हा आप्पा, हा चला चला आतमध्ये चला. तर निहूच्या हाताला मेहंदी पण लागलेली आहे. तर आता अशा प्रकारे एक एक शिकत आहे ती. चिवचा आवाज, आकूचा आवाज, त्यानंतर टायगरचा आवाज, हंबा कसा करते तो, हे ते थोडं थोडं शिकणं चालू आहे तिचं. 1 2 3 बरोबर येते, फक्त 3 स्पष्ट म्हणते आणि 10 स्पष्ट म्हणते ती, की तिला कळते. पाहता गेली चिवच्या मागं. चल चिव, चिव म्हणत आहे न्यू, तुला टीव्ही लावून देते मी. लागली का? चला टीव्ही पण लागलेली आहे, चल लावून देते तुला. तर अशा प्रकारे आम्ही आहे ना नवरात्रमधली घटस्थापना करत असतो. तर एका टोपल्यामध्ये माती टाकून त्याच्यामध्ये जे मातीचं भरण असते ना ते ठेवत असतो, त्याच्यावरून टाकत असतो गहू आणि त्या मडक्यामध्ये आहे ना खायच्या पानं ठेवतो आणि त्याच्यावर ठेवत असतो दिवा, जो 9 दिवसापर्यंत अखंड तो जळत राहतो. आणि इकडे ताईने नवग्रहाची पूजा पण मांडून घेतली, कळस पण इथे ठेवलेला आहे आणि जे वटीचं सामान आहे ते वर ठेवलेलं आहे ताईंनी, कारण की कसं आहे उंदरं आहे ना खूप झालेले आहे, तर त्याच्यामुळे ते सर्व खालचं आहे ना सांडतात, म्हणून मग ताईंनी वटीचं सामान हे वर ठेवलेलं आहे. आणि घटाच्या वर आहे ना अशा प्रकारे 5 धांडे आम्ही उभे करत असतो, कारण की या धांड्यांचा आहे ना खूप मान आहे आमच्याकडे. तर अशा प्रकारे आम्ही आहे ना नवरात्राची पूजा करत असतो. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशी पूजा करतात हे पण नंतर कमेंट करून नक्की सांगा. काय झालं? हा जे जे करता, हा थांब ना, बाबाला येऊ दे, दादाला येऊ दे, मग जे जे करायचा. आला दादा पण आला, थांब. चला आता दिवा लावायचा राहिला, दिवा लावल्यानंतर पूजा करू, त्यानंतर मग आरती करू. आता घटामधला दिवा आहे ना हा लावून दिलेला आहे आणि पूजा झालेली, आता आरती करू. निहू चलिए
या आरती करू आपण, ये.
ये बेटा.
या आपलं आरती करू.
हा हा आरती.
आता आरती म्हणता येते ना.
बाप्पा सर्वच बोलता येते. हा जे जे. काय नाही हो, जे जे कर, जे जे.
जे जे करते ते. अशी करते बाई हातानं.
हा जे जे. असं करावं लागते का? बुद्धी दे म्हणा जास्त देवाला म्हणा. नाही निहू, बुद्धी दे म्हणा, बुद्धी जास्त.
हा. हा, बुद्धी आहेच तिला.
हा हो.
हो, जे जे केला. चल टिकू लाव, चल ये. बस झालं, जे जे टिकू लावावं लागतं तर चल टिक्का लाव, चल आई टिक्का लाव. सुख करिता दुःख हरिता वार्ता विधनाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्र. आरती झाली, निहूला दिसलेला आहे तिचा बॉल. जा आता, बरोबर समजते, खाली उतर हळू.
येतो म्हणा कोणाचं.
झाली आरती. हा निहू नाही, इथं नाही खेळू बाबा, जा तिकडे खेळ, हॉलमध्ये जा, इथं नको खेळू, जा तिकडे.
आत म्हणे.
चला आता फ्रेंड्स, बस आत्ताच आले मी उषाताईच्या इथून आरती करून आणि आता संध्याकाळ झाली तर घरी दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. हो पप्पा. तर निहू तिच्या आप्पांना देत आहे त्रास, तर आता तिला घेते मी आणि रूममध्ये थोडा तिला झोपून देते, नाही तर ती खूप त्रास देणार आणखीन. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.